जगामध्ये ज्ञानासारखी पवित्र वस्तू कुठेही नाही. त्यामुळे ज्ञानदान सर्वश्रेष्ठ दान मानले जात असून गुरुकुलामध्ये आचार्य साधुसंत गुरुकुल पद्धतीने ज्ञान विद्या देण्याचे महान कार्य करत होते. साक्षात प्रभू श्रीराम छत्रपती शिवाजी महाराज यांना देखील गुरुज्ञानामुळे अशक्य गोष्टी शक्य करता आल्या. आजचे शिक्षक देखील आपापल्या पद्धतीने ज्ञानदान देण्याचे काम करत असून त्यांच्या ज्ञानामुळेच देशाची युवा पिढी पुढील मार्गक्रमण करत असल्याचे राम महाराज झिंजुरके यांनी म्हटले आहे. मोहोज खुर्द येथील हुतात्मा बाबूगेनू शिक्षण संस्थेतील शिक्षक देविदास सावंत यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाप्रसंगी शिक्षक सावंत, उषाताई सावंत यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी पांडुरंग महाराज फसले, भगवान महाराज मचे, संदीप महाराज पिसे, माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे, ज्येष्ठ नेते उद्धवराव वाघ, शिक्षण संस्थेचे सचिव कुशल भापसे, विश्वस्त श्रीमती संगीता भापसे, सरपंच सुधाकर वांढेकर, माजी सरपंच रामकिसन वांढेकर, चेअरमन श्रीकृष्ण वांढेकर, नाथ पाटील वांढेकर, सुरेश पिसे, एकनाथ वांढेकर, मोहन नांगरे, अनिल गायकवाड, दशरथ पाठक, दिगंबर वांढेकर, कुंडलिक मचे, अण्णासाहेब वांढेकर, विष्णुपंत बोरुडे, सरपंच अशोक गर्जे, गणेश कचरे, प्रकाश फटांगरे, गणेश सावंत, भानुदास सावंत, मिनीनाथ म्हस्के यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शिक्षक देविदास सावंत यांच्या शैक्षणिक कार्याला उजाळा दिला. सावंत यांच्याकडून शिक्षण संस्थेला 1 लाख रुपयांची मदत देण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक चंद्रकांत नेहुल यांनी केले, तर सूत्रसंचालन बाबासाहेब वांढेकर यांनी केले. उपस्थितांचे आभार प्रवीण ठोंबरे यांनी मानले. कार्यक्रमानंतर उपस्थितांना स्नेहभोजन देण्यात आले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
माध्यम आहोत, पण ही जी खरी संस्था उभी राहिली आहे, बाबूरावजींनी चालू केली, त्यांच्यासोबत तुम्ही सर्व सहकारी होतात. प्रत्येक गावामध्ये जेव्हा शाळा चालू करायच्या होत्या तेव्हा शाळेला जागा मिळवून देण्यापासनं असेल तर या गावामध्ये मला वाटतं कटारिया कुटुंबाने ही जागा दिली. खरं त्यांचंही या ठिकाणी नामस्मरण करणं गरजेचं आहे. आणि ते सर्व करत असताना या ठिकाणी या मंचावर उपस्थित सर्वच लोकांनी एक खूप मोठं सहकार्य करत या गावामध्ये शाळा चालू करण्यासाठी खूप मोठी ताकद दिलेली आहे. आणि आज खऱ्या अर्थानं जर बोलायचं ठरलं तर मला माझ्या कर्मचाऱ्यांबद्दल कौतुक करणं खूप गरजेचं आहे, कारण या ठिकाणी आमचे काही सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आलेले आहेत, काही आमचे आजी शिक्षक, माजी शिक्षक दोन्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा महाराज यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर सावंत सरांच्या बाबतीत थोडंसं मी स्पष्ट आणि डीपमध्ये बोलतो. नातेवाईक तर आहेत आमचे, ते नात्याने दाजी लागतात, पण कधी त्यांनी या ठिकाणी आल्याच्या नंतर मी या कुटुंबाचा दाजी आहे, मी या संस्थेचा पाहुणा आहे आणि मला माझी सवलत, विशेष सवलत मिळाली पाहिजे असं कधी त्यांनी या ठिकाणी संस्थेमध्ये आजपर्यंतच्या त्यांच्या पूर्ण कार्यामध्ये कधीही दाखवून दिलं नाही. त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे मी या संस्थेचा कर्मचारी आहे आणि प्रामाणिकपणे आजपर्यंत त्यांनी संस्थेमध्ये आपली सेवा दिली. मग संस्थेच्या सुखात असेल, संस्थेच्या दुःखात असेल, वाईट काळात असेल किंवा संस्थेच्या संघर्षाच्या काळामध्ये सावंत सरांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे, तेही या ठिकाणी विसरून चालणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे माजी काही सेवानिवृत्त शिक्षकही आहेत, त्यांनीही खऱ्या अर्थानं जर सांगायचं म्हटलं तर त्या काळामध्ये सर अशी परिस्थिती होती की आपल्याला माहिती आहे शाळेला जागा नसायची, बऱ्याच ठिकाणी आपल्याला शाळा या झाडाखाली भराव्या लागल्या सुरुवातीच्या काळामध्ये. आणि अशा काळामध्ये गावकऱ्यांचं सहकार्य होतंच, पण त्या काळामध्ये 5-5, 10-10, 20-20 किलोमीटरवरती दळणवळणाची साधनं नसायची. आमची सर्व शिक्षक मंडळी सायकलवर यायचे किंवा गावात कोणाकडे तरी त्यांच्या घरी राहायचे. आणि त्या काळात जवळपास 4-4, 5-5 वर्ष, 10-10 वर्ष मान्यता नव्हते. अशा काळामध्ये खरं संघर्षाच्या काळामध्ये या सर्व मंडळींनी आम्हाला साथ दिलेली आहे. आज जरी यांना लाख लाख, 1.5-1.5 लाख, 2-2 लाख पगार दिसत असला, पण त्यामागचा त्याग, त्यामागचा संघर्ष हा खूप मोठा होता. या सर्वच मंडळींनी आमच्या या शाळेला खूप मोठ्या स्थानावरती नेण्यासाठी यांचा जो प्रामाणिक प्रयत्न होता तो त्यांनी केला. वाईट आणि संघर्षा काळात खूप चांगल्या प्रकारे संस्थेला साथ दिलेली आहे.
माणसाला की ज्या माणसाचा एक 25-30 वर्ष आमचा संपर्क आला, संबंध आला, त्यांना आम्ही गुरुस्थानी मानलं, एक मार्गदर्शक मानलं, एक विचाराचा वारसा त्यांच्याकडून घेऊन एक थोडंफार काम त्यांच्या आशीर्वादाने म्हणा आम्हाला या तालुक्यामध्ये परिसरामध्ये करता आलं. आणि म्हणून त्याहीबद्दल दोन शब्द बोलावे. कालच मला सांगितलं कुशल वापसेंनी की उद्या असा असा कार्यक्रम आहे, आमच्या ग्रामपंचायतीची मीटिंगमध्ये सोडून आलो, वाकसर बी आले, ते मिटिंगला होते. सांगायचं तात्पर्य की हे हायस्कूल, ह्या शाळा ज्यावेळेस काढायच्या ठरल्या त्यावेळेस आता हे बबूजीचे चिरंजीव आहेत, बबूजी देवडे, कचरे पाटील, आम्ही त्या परिसरातील हे गावातील काही मंडळी, तर त्या काळामध्ये ग्रामीण भागातील रावसाहेबाचं राहिलेलं स्वप्न म्हणा, हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हे शिक्षण मिळावं आणि म्हणून इथलं मंडळी जवळखडला जा, तिसगावला जा, तर गावात शाळा काढली तर परिसरातील मुलांना मुलींना एक शिक्षणाचं जवळचं सोय होईल.
मी लांबीत नाही, परंतु सांगायचं तात्पर्य आहे की या ठिकाणी एक संस्था चालवणारे उद्धवरावजी आहेत, दुसरी संस्था चालवणारे कुशल भापसे आहेत. मी एका संस्था चालक नाही, पण मी एका संस्थेचा ट्रस्टी आहे, जिल्हा मराठा विद्याप्रसार त्या संस्थेचा. आणि म्हणून अलीकडच्या या साऱ्या शिक्षणाच्या एकूण पद्धतीमध्ये, एकूण व्यवस्थेमध्ये की ग्रामीण भागातील विद्यार्थी असो, विद्यार्थिनी असो किंवा पालक असो, तर शिक्षणासाठी आपण जागरूक राहिलो नाही तर आपली अवस्था भविष्यातली फार वाईट होणार आहे, ही झालेलीच आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आपण शिक्षणामध्ये स्पर्धा, शहरी भाग असेल ज्या ठिकाणी साऱ्या सुविधा आहेत, क्लासेस आहेत, उत्तम बाकीचे शिक्षक आहेत, आणि आपण ह्या साऱ्या गोष्टी जाणल्या, समजून घेतल्या आणि त्या अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला तर ग्रामीण भागातला हा जो विद्यार्थी आहे, हा जो पालक आहे, की त्याला काहीतरी समाधान, त्याला काहीतरी बा माझा मुलगा माझी मुलगी शिकते तर काहीतरी भविष्य या ठिकाणी घडल असा विश्वास पालकामध्ये, परिसरामध्ये, विद्यार्थ्यामध्ये निर्माण झाला पाहिजे.
सांगते, नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिह विद्यते. या जगामध्ये ज्ञानासारखी दुसरी पवित्र वस्तू नाहीच. हे असो ज्ञानाची पवित्रता ज्ञानीच आथी, ज्ञानासारखं दुसरं पवित्र या जगामध्ये काहीही नाही. आणि ते ज्ञानदानाचं कार्य पूर्वीपासून गुरुकुल या पद्धतीने होत आलेलं असायचं. गुरुकुल म्हणजे जंगलामध्ये, अरण्यामध्ये, एकांतवासामध्ये एखादे आचार्य आणि त्या आचार्यांच्या सहवासामध्ये जाऊन विद्या ज्ञान हे घ्यावं लागायचं. पण ते त्यागातून स्वतः प्रभू रामचंद्रांनी, भगवान कृष्णाने सुद्धा अशा संदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये गुरुकुलामध्ये राहून ते ज्ञानार्जन केलेलं आहे. राजपुत्र, पण त्यागातून वैराग्यातून ते ज्ञान ग्रहण करावं लागतं. पण काळ बदलतो आणि त्या बदलत्या काळानुसार आता सर्वजण तेवढ्या त्यागात त्या वृत्तीने राहू शकणार नाहीत.